नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात.
आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी शेवया घेतलेल्या आहेत,
पाऊण वाटी साखर,
इथे मी चारोळे घेतलेत, थोडे थोडे पिस्ता, थोडे काजू, बदाम, चार वेलदोड्याची पावडर करून घेतलेली आहे, आठ ते नऊ केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे साजूक तूप घेतलेले आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपलं दूध दूध छान उकळते तोपर्यंत मी इथं शेवया भाजून घेते. आपला पॅन आता गरम झालेला आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेते आणि शेवया भाजून घेऊया. आता त्यामध्ये मी शेवया घालून घेते आणि छान भाजून घेऊया आपण त्याला. आपल्या शेवया छान भाजून झालेल्या आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. बघू शकता आपल्या दुधाला छान उकळी आले. आता आपण यामध्ये शेवया घालून घेऊया. आता मंद गॅसवरती आपण शेवया छान यामध्ये शिजवून घेणार आहोत. शेवया शिजायला ठेवलेल्या असताना मधून मधून त्याला छान हलवत राहायचे, नाहीतर खाली शेवया खाली करपू शकतात, पातेल्याला लागू शकतात. इथे आपल्या शेवया छान शिजलेल्या आहेत. आता आपण यामध्ये पाऊण वाटी साखर घालून घेऊया. केशरच्या काड्या ज्या आपण दुधामध्ये भिजवत ठेवलेल्या त्या आपण यामध्ये घालून घेऊया. वेलची पावडर जी आपण करून घेतले ती पण यामध्ये ॲड करूया. छान मिक्स करून घेऊया. आता मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्यामध्ये मी काजू, बदाम, चारोळे, पिस्ता याचे छोटे छोटे काप केलेत, ते आता मी भाजून घेणार. आपण तुपावरती भाजून घेतलेले ड्रायफ्रूट आता थंड झालेत, ते आपण खिरीमध्ये ॲड करूया. आपली शेवयाची खीर इथं शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान शिजले, किती सुंदर दिसते ती. इथं आपली शेवयाची खीर तयार आहे. खाण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकताय किती सुंदर झाली आपली खीर.
बघू शकता आपली शेवयाची खीर इथं किती सुंदर झालेली आहे. अगदी कमी साहित्यात बनवलेली आहे, खाण्यासाठी तयार आहे.